सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या कथेचे साठ एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता सगळ्यांचा असाच हसत खेळत डिनर सुरू होता आणि वेद म्हणाला, आजोबा मला तुम्हा सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे. त्याचा सिरियस फेस पाहून दादासाहेब म्हणाले, हो तू मघाशी ऑफिसवरून आल्या आल्या काहीतरी म्हणत होतास, काय झालं, काय सांगायचं आहे तुला? आणि वेद म्हणाला की आजोबा मी वेदाशी असलेली सगळे नातं तोडलं आहे, कारण वेदाने मला फसवलं आहे. सुशीला देवी म्हणाल्या, म्हणजे तिनं तुला आणखीन काही मागणी केली की काय? वेद म्हणाला, आई अगं तिच्यावरच्या प्रेमामुळे मी देवीसोबत आमच्या नात्यात पुढं जायला तयार नव्हतो. तिच्यावर प्रेम आहे आणि मी देवीसोबत पुढे गेलो तर तिचं काय होईल या गिल्टमुळे मी एका जागी थांबलो होतो. आणि तीही मला अशीच म्हणायची की मी लग्न करणार नाही, मी आयुष्यभर तुझ्यावर प्रेम करत राहील आणि मला पंचवीस टक्के प्रॉपर्टी दे, म्हणजे मी आयुष्यभर जगेल त्यावरच आणि तू माझी सोय कर जगण्याची. आणि वेदांतिका म्हणाली, काय असं म्हणाली ती? बघ वेद, किती लालची मुलगी आहे ती, तिच्या मागण्या तर वाढतच चाललेल्या आहेत. दादासाहेब म्हणाले, अरे मला आधीपासूनच तिच्यावर डाऊट होता, पण आमच्या ड्युट्याला कोण समजवणार? तो ऐकेल तर शपथ ना. अरे तिचा चेहरा मला लगेच ओळखू येत होता आणि ती किती लालची आहे हे कळलं होतं आणि ती तुझ्यासोबत प्रामाणिक नाहीच हे मी शंभर टक्के सांगू शकतो. आणि वेद म्हणाला, हो आजोबा तुमचं बरोबर आहे. ॲक्च्युली ती असं बोलायची आणि माझ्यावर मानसिकरित्या दडपण आणायची आणि मीही खूप अस्वस्थ होतो. तिचं आयुष्य उद्ध्वस्त करून मी कसा माझ्या आयुष्यात रंग भरणार होतो तुम्ही सांगा. पण एक दिवशी योगेश मला सांगत आला की वेदा प्रेग्नंट आहे. आणि हे ऐकलं तसं सुशीला देवी मोठ्यानं म्हणाल्या, काय वेद, म्हणजे तुझ्याकडून ती प्रेग्नंट आहे की काय? आणि अंजलीची आई जे आरोप करत होती ते तिच्याचबद्दल होते की काय? म्हणजे हे सगळं खरं होतं? बोल वेद. वेद म्हणाला, नाही गं आई, मी असं काहीही केलेलं नाही. इनफॅक्ट तिचा गर्भ दोन महिन्याचा होता आणि आम्ही तीन महिने झालो भेटलो नाही एकमेकांशी. मग तो गर्भ माझा कसा असेल? आणि दादासाहेब म्हणाले, अरे निर्लज्ज मुला, चक्क घरातल्यांसमोर बायकोसमोर असा बोलतोस, तुला लाज तरी वाटते का? काय ही आजकालची तुमची पिढी, मला तर त्यांचं काही कळतच नाही. वेद थोडा शांत झाला आणि प्रॅक्टिकल होत म्हणाला, आजोबा I am sorry, पण जे आहे ते मला तुम्हाला सांगायचंच आहे. दादासाहेब म्हणाले, त्या बाजारू मुलीला आणखीन काही देऊन बसला नाहीस ना? वेद म्हणाला, नाही आजोबा, मला योगेशने सांगितलं की ती प्रेग्नंट आहे, कारण ती योगेशच्या मित्राच्या हॉस्पिटलमध्ये गेली होती ॲबॉर्शन करण्यासाठी आणि हे ऐकून मला धक्काच बसला.
आणि मग मी आणि योगेश तिच्या प्रेग्नन्सीचे रिपोर्ट घेऊन डायरेक्ट तिच्या घरी गेलो आणि तिला मी जाब विचारला की तू माझ्यावर एकनिष्ठ प्रेम करतेस याचा दावा करतेस आणि हे बाळ कोणाचं आहे? मग याचा अर्थ तू आणखीन कोणासोबत तरी रिलेशनशिपमध्ये आहेस, त्यामुळे माझी जबाबदारी बनत नाही तुला आयुष्यभर पोसण्याची आणि तिला प्रॉपर्टी देण्याचा प्रश्नच येत नाही. प्रमिला देवी म्हणाल्या, अगदी बरोबर केलंस तू, पण किती हलकट मुलगी आहे आणि निघाली होती जहागीरदार घराण्याची सून व्हायला. इतर कोणाचं तरी पाप घरात घेऊन आली असती आणि जहागीरदारांचा वारस म्हणून त्याला मिरवलं असतं तिनं. दादासाहेब म्हणाले, आणि हा बसला असता खुळखुळा वाजवत तिच्या बाळाला. ईश्वरा तुझे लाख लाख उपकार की जे तिची खेळी वेळीच उघडकीस आली आणि आता तरी तू तिच्या पूर्ण कचाट्यातून सुटलास ना? वेद म्हणाला, हो आजोबा, आता तिचा आणि माझा काहीच कॉन्टॅक्ट नाही. मी तिला ठणकावून सांगितलं आहे की माझ्याकडून तिला एक छदामही मिळणार नाही. पण तरीही आजोबा, देवीला मोबाईल घेण्यासाठी जे पैसे घेतले होते कंपनीतून त्यातले मी तिला दिले आणि देवीला कमी किमतीचा मोबाईल आणला, कारण तिने मला मीडियामध्ये जाऊन आणि पोलिसात जाऊन मी तिला फसवलं, लग्नाचं आमिष दाखवून तिच्यासोबत शरीर संबंध केले अशी मला ती धमकी देत होती आणि ॲबॉर्शन करण्यासाठी तिने माझ्याकडून पैसे घेतले. आणि दादासाहेब म्हणाले, बरं घेतले तर घेतले, पण आता तरी सगळं मिटलंय का? मला नाही वाटत की अशा मुली सहजासहजी एखाद्याचा पिच्छा सोडतात, कारण विश्वासचा अनुभव आहे मला. ती चेटकीणसुद्धा अशीच त्याच्या मागे लागली होती आणि त्याच्या मानगुटीवर बसली होती. तिने माझ्या विश्वासला पूर्ण जाळ्यात ओढला होता. तिला त्याच्यापासून दूर करायला मला काय काय त्रास झाला हे फक्त मला माहीत. वेद म्हणाला, नाही आजोबा, आता ती काहीच करू शकत नाही, कारण तिचं सत्य माझ्यासमोर आलं आहे. मी एकट्यानेच तिच्यासोबत संबंध ठेवले नाहीत, तिलाही पैशांची गरज होतीच म्हणून तिने हे सगळं केलं असं मीही म्हणू शकतो. आणि आता देवीसोबत माझ्या आयुष्यात मी पुढे गेलोय. मग वेदांतिका म्हणाली, आजोबा मला एक सांगा, तुम्ही वेदाचा इतका तिरस्कार का करता हो? दादासाहेब म्हणाले, कारण तिला बघितलं की मला त्याच बाईची आठवण येते जी विश्वासच्या मागे लागली होती आणि तिच्यामुळेच सुशील आणि विश्वासचा संसार लग्न होऊनही काही वर्ष सुरू झाला नाही होता. वेद म्हणाला, आजोबा म्हणजे नक्की कशी होती होती दिसायला? दादासाहेब म्हणाले, तशीच होती त्या तुझ्या छम्मक छल्लोसारखी. म्हणून तिला बघितलं की मला तिची आठवण यायची आणि माझी तळपायाची आग मस्तकात जायची. तसेच डोळे, तोच तो ओठांवरचा तीळ, चेहरेपट्टी अगदी तशीच आणि चेहरा मुलखाचा कपटी आणि लालची. आणि हे वर्णन ऐकून तर वेदला क्षणभर शलाकाचीच आठवण झाली. शलाका आणि वेदा दोघींच्या दिसण्यामध्ये खूप साम्य होतं आणि शलाकासुद्धा बाजारू आहे हे आत्ता वेदला कळलं होतं. पण वेदने आता हे कसं शक्य असेल असं म्हणून तो विचार सोडून दिला. आणि आता त्याला आजोबांना तिचा फोटो दाखवायचा होता, पण त्याच्याकडे शलाकाचा एखादा फोटोही नव्हता. वेदांतिका तिची शंका उपस्थित करत म्हणाली, मग त्या वेदाने आणि तिच्या आईने तर अंजलीला अंजलीच्या आईला हाताशी पकडलं नसेल आणि तुला बदनाम करण्यासाठी हे केलं नसेल ना? वेद म्हणाला, पण त्यांची ओळख कशी झाली हा प्रश्न आहेच. आणि तरीसुद्धा मी त्याचा जाब विचारायला आज गेलो होतो तिच्या घरी, पण मला त्या भेटल्या नाहीत. आणि अंजली म्हणाली, आहो तुम्ही आता तिकडे कशाला गेलात परत? आता जाऊ दे ना तो विषय, तुम्ही पुन्हा तिकडे फिरकू नका आणि एकटे तर अजिबात जाऊ नका, निदान भाऊजींना तरी सोबत घेऊन जा चला. सुशीला देवी सुद्धा म्हणाल्या, हो रे बाबा, अजिबात तिकडे जाऊ नकोस, काय करता काय झालं म्हणजे काय करायचं, अशा बायका फार पुढच्या असतात. मग थोड्याशा गप्पा मारल्या आणि वेदांतिका म्हणाली, आजोबा सकाळी रोहित येणार आहेत मला घ्यायला, मी पॅकिंग करते, चला झोपूया का? असं म्हणून मग सगळेच झोपायला गेले. आणि वेदच्या डोक्यातून मात्र आजोबांनी केलेलं वेदाचं आणि शलाकाचं वर्णन अजिबात जात नव्हतं. विश्वासरावांना ट्रॅप करणाऱ्या बाईचं जे वर्णन केलं ते त्याच्या डोक्यात फिट्ट बसलं होतं. आता सकाळी सकाळी रोहित वेदांतिकाला आणि ध्रुवला घेऊन जायला आला आणि ती सगळ्यांचा निरोप घेत होती. तिनं आधी देवघरात जाऊन नमस्कार केला, मग आजोबांना, आजीला, सुशीला देवींना नमस्कार केला. मीरा मावशींना सुद्धा तिनं नमस्कार केला. आता मीरा मावशी तिला नको सुद्धा म्हणू शकल्या नाहीत, कारण वेदांतिका आणि वेदसाठी त्या आईसारख्याच होत्या. मग वेदांतिका वेदच्या गळ्यात पडली आणि त्याला म्हणाली, अंजलीकडे पूर्ण लक्ष दे आणि आता कोणती चूक करू नकोस, घरच्यांपासून काही लपवू नकोस आणि असेच दोघे एकमेकांना आयुष्यभर साथ द्या. अंजली थोडी इमोशनल झाली आणि वेदांतिकाच्या गळ्यात पडली आणि म्हणाली, ताई तुमची खूप आठवण येणार आहे मला. वेदांतिका म्हणाली, आणि मलाही खूप आठवण येईल तुझी, पण मी नंतर येईल ना काही दिवसांनी. आता लवकर तुम्ही दोघे मला गुड न्यूज द्या की मी आत्या होणार आहे. दादासाहेब म्हणाले, काही दिवसांनी नको म्हणूस वेदू, आता तू काही वर्षांनी येणार आहेस, कशाला उगीचच त्या बिचारीला भोळी आशा लावतेस.
आणि आता ध्रुव तर अंजलीच्या गळ्यात पडूनच रडत होता आणि रोहितला म्हणत होता, डॅड मी राहतो ना इथे देवीजवळ, मला देवी खूप आवडते, तुम्ही दोघेच जा पटवर्धन पॅलेसमध्ये आणि यू एसला सुद्धा जा, मी येणार नाही आता. आणि वेद त्याला उचलून घेऊन समजावत म्हणाला, ध्रुव तू जर इथून गेलास ना आणि जेव्हा परत येशील तेव्हा तुझ्यासाठी इथे एक सरप्राईज असेल. आणि ध्रुव खूप एक्साइट होऊन म्हणाला, वाव सरप्राईज असेल मामा, कसलं सरप्राईज? आणि वेदने हळूच त्याच्या कानात सांगितलं आणि म्हणाला, कोणाला काहीच सांगू नको, पण तुला पुन्हा इथे आल्यावर अजिबात बोर होणार नाही. तुला खेळण्यासाठी एक छोटं बेबी आलेलं असेल, पण त्यासाठी आता तुला इथून जावं लागेल, त्याशिवाय सरप्राईजची मजा कशी येणार? आणि छोटा ध्रुव आता लगेच हरकून गेला आणि म्हणाला, येस मामा, मग मी लगेच तयार आहे जायला, पण मला परत आल्यावर छोटा बेबी पाहिजे बरं का खेळायला. आणि ध्रुव आणि वेद एकमेकांना टाळी देऊन हसत होते. आता या दोघा मामा भाच्यांची काय खिचडी पकत होती हे कोणालाच कळेना. आणि रोहित म्हणाला, अरे काय चाललंय तुम्हा दोघांचं, आम्हाला तरी सांगा. आणि ध्रुव म्हणाला, नाही डॅड, ते माझं आणि मामांचं सिक्रेट आहे, आम्ही कोणाला नाही सांगणार, आणि आता मी तुमच्यासोबत येतो, पण मामा त्या सरप्राईजचं तेवढं लक्षात ठेवा हां. आणि वेद त्याला प्रॉमिस करत म्हणाला, नक्की डन. अंजलीने वेदकडे पाहून त्याला नजरेनंच विचारलं की काय चाललंय तुमचं नक्की, ध्रुवला कोणती पट्टी पडवली? आणि वेदने तिला फक्त डोळा मारला. मग आता अंजलीने सुशीला देवींनी सांगितल्याप्रमाणे वेदांतिकाची खणा नारळानं ओटी भरली. वेदसुद्धा रोहितच्या गळ्यात पडला आणि म्हणाला, जीजू मी तुम्हाला खूप मिस करेन आणि मी एअरपोर्टवर येतोय तुम्हाला ड्रॉप करण्यासाठी, तिकडून कधी निघणार आहात तेवढं सांगा. रोहित म्हणाला, हो चालेल, पण येताना अंजलीला सुद्धा घेऊन ये आणि दोघेही एकमेकांसोबत असेच एकमेकांची ढाल बनून राहा. रोहितनं सुद्धा आता सगळ्यांना नमस्कार केला आणि जहागीरदार कुटुंबानं वेदांतिकाची रोहितसोबत पुन्हा एकदा पाठवणी केली. वेदसुद्धा ऑफिसला गेला आणि सगळं घर सुनं सुनं वाटायला लागलं. दादासाहेब म्हणाले, सुशीला मुलगी घरात असली की घर कसं भरल्यासारखं वाटतं गं, आणि आता बघ अख्खं घर खायला उठलंय. आता सुशीला देवीच भावूक होऊन रडत होत्या. दादासाहेब म्हणाले, नको रडूस बेटा, माझी सुमित्रा नांदायला गेली आणि मी तुला माझी मुलगी मानलं, तसंच आता तू अंजलीला तुझी मुलगीच मान. सुशीला देवी म्हणाल्या, बाबा अंजली तर मुलगीच आहे माझी, मी कुठं नाही म्हणते, आणि वेदूसुद्धा आज पहिल्यांदा सोडून जात नाही. तिचं लग्न होऊन बरीच वर्ष झाली की, पण तरीही आईचं मन आहे ना, असं इमोशनल होणारच. मग आता कोणच कोणाला समजावत नव्हतं, कारण सगळे इमोशनल झाले होते. अंजलीला तर दिवसभर करमत नव्हतं.
दिवसभर ध्रुव तिच्या अवतीभोवती असायचा. देवी देवी करत नुसता उच्छाद मांडायचा आणि त्याचीच आठवण आता तिला खूप येत होती आणि ती त्याला खूप मिस करत होती. तिने लगेच काही मिनिटांनी त्याला फोनसुद्धा केला आणि वेद तर ऑफिसला गेला होता. सकाळी ऑफिसला जाताना वेद अंजलीला सांगून गेला होता की मी संध्याकाळी तुला पिकअप करायला येणार आहे, तेव्हा तू रेडी राहायचं. आणि त्याचीच आठवण करून देण्यासाठी त्यानं पुन्हा तिला चार वाजता फोन केला आणि म्हणाला, देवी तुझ्या लक्षात आहे ना, तयार व्हायचं आहे तुला, तू तयार राहा. आणि अंजली म्हणाली ठीक आहे. मग आता इथून पुढचा तिचा सगळा वेळ तिच्या तयारीमध्ये जाणार होता. आज दोघेही रोमॅन्टिक डिनरसाठी निघाले होते, तेही पहिल्यांदा. पण आता कशी तयारी करायची, काय घालायचं याचं तिला अजिबात नॉलेज नव्हतं. वेदांतिका असती तर किती बरं झालं असतं ना, असं तिला वाटलं. त्या किती छान पटकन तयारी करून देतात, ती सुद्धा अगदी योग्य आणि साजेशी. मग ताईंना फोन करून विचारू का की काय घालू, असं म्हणून ती फोन करणार इतक्यात तीच म्हणाली, नाही नको अंजली, अगं त्या आता त्यांच्या सासरी गेल्यात, लगेच पाठीमागून फोन काय करतेस, त्यांच्या सासरचे म्हणतील की त्यांच्या माहेरचे त्यांना किती त्रास देतात, आणि आता तूही शिकून घे सगळं. मग अंजलीनं आपली एक छान साडी घातली आणि पटकन दहा मिनिटात तयार होऊन सुद्धा बसली. सायंकाळी सात वाजता ती किचनमध्ये तयार होऊन गेली होती. सुशीला देवी म्हणाल्या, हे काय अंजली, अगं तू बाहेर जाणार आहेस वेदसोबत, मग तयार होऊन बाहेर कशाला आलीस, आणि तू किचनमध्ये नको येऊ, आमचं आम्ही बघून घेतो. तरीही अंजली म्हणाली, आई मी आजोबांसाठी भाजी बनवते ना आणि मग जाते. सुशीला देवी म्हणाले, काही नको, मी बनवते, एक दिवस तू नाही केलं तर बिघडत नाही, बाबा करतील ॲडजस्ट. आणि इतक्यात बाहेर हॉर्नचा आवाज आला. वेदने हरिकाकांना हॉर्न द्यायला सांगितलं होतं अंजलीसाठी. आणि सुशीला देवी म्हणाल्या, घे तुझा नवरा आला बघ, आता पळ लवकर. आणि ती म्हणाली, हे आत्ता येणार, हे आत येणार नाहीत का फ्रेश व्हायला, बाहेरच्या बाहेर जायचं की काय? सुशीला देवी म्हणाल्या, अगं त्याला कसला धीर असतो तेव्हा, त्यानं तिकडे काहीतरी केलं असेल तयारी, तू जा बरं त्याच्यासोबत आधी, नाही तर तो पुन्हा चिडेल. आता अंजलीला नाही म्हणता म्हणता थोडा उशीर लागला आणि वेद बाहेर वैतागला आणि घरातच आला आणि म्हणाला, देवी अगं काय चाललंय तुझं, चल ना पटकन. ती म्हणाली, हे बघा झालंच, आले. असं म्हणून शेवटी तिने भाजी फोडणी घातलीच आणि मग आई पाच मिनिटात गॅस बंद करा असं म्हणाली.
आणि वेदने तिच्या हाताला पकडून तिचं तोंड दाबलं आणि घराच्या बाहेर घेऊन गेला. आणि सुशीला देवी खूप हसायला लागल्या. आणि तो म्हणाला, आणि हे काय घातलंय तू देवी, अशी रोमॅन्टिक डिनरला जाताना साडी घालतात का? आता चल तुझ्यासाठी थोडी शॉपिंगच करूया. आणि ती आता गप्पच बसली, नको वगैरे म्हणाली नाही, कारण तिला तर काही यातलं कळत नव्हतं. मग आता वेद अंजली पाठीमागे बसले आणि वेद म्हणाला, हरी काका मॉलकडे गाडी घ्या आणि आपण थोडी खरेदी करूया. आणि जशी त्यांची गाडी बाहेर पडली तसा त्यांच्यावर लक्ष ठेवणाऱ्या कपाडियाच्या माणसानं फोन केला आणि म्हणाला, बॉस ते दोघे आत्ताच मॉलच्या दिशेनं निघाले आहेत, तुमची तयारी करा. आणि कपाडियानं लगेच त्याच्या दुसऱ्या माणसांना फोन करून सांगितलं की मॉलच्या दिशेने तो निघाला आहे, काम चोख झालं पाहिजे. आणि बरं झालं दोघेही एक साथ सापडले, आता एक साथ दोघांच्याही चिंधड्या उडाल्या पाहिजेत. आता वेद अंजली मॉलमध्ये गेले तिच्यासाठी खरेदी करायला. आणि इतक्यात एक माणूस पाठीमागून हॉर्न देऊन हरिकाकांना म्हणाला, तुमची गाडी थोडीशी पुढे घेता का, जागा आहे पुढे, म्हणजे मी माझी गाडी पार्क करतो. हरिकाका म्हणाले, हो हो घेतो. आणि त्यांनी गाडी पुढे घेतली. इतक्यात पुढचा गाडीचा ड्रायव्हर हरिकाकांसमोर येऊन जागा पकडून उभा राहिला आणि हरिकाकांची आणि हरिकाकांनी गाडी जाग्यावर थांबवली. आणि अशा प्रकारे हरिकाकांची म्हणजेच वेदची गाडी बरोबर जे अंडरग्राऊंड गटार होतं त्या झाकणावर थांबली. पुढच्या ड्रायव्हरने आता पाठीमागच्या ड्रायव्हरला एकमेकांना थम्सअप करून डन असा इशारा केला आणि लगेच फोन करून पुढच्या टीमला सांगितलं आणि त्यांनी लगेच जमिनीच्या खालून ते झाकण उघडलं आणि तिथून येऊन वेदच्या गाडीला खाली टाइमबॉम्ब चिकटवला आणि हळूच तिथून तो सटकला. पुन्हा कपाडियाला फोन केला की बॉस काम झालं, आता फक्त ते दोघे गाडीत बसले की ती गाडी उडणार, असं कपाडिया म्हणाला. आणि good bye mister and Missus Jahagirdar, have a nice romantic dinner date असं म्हणून कपाडिया विचित्र हसायला लागला.